नमस्कार. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील वालीव पोलीस स्टेशन आणि माणिकपूर पोलीस स्टेशन ह्या ठिकाणी गेल्या 28/11/2024 रोजी वालीव पोलीस स्टेशन हद्दीतील गोखिवरे तलावाशेजारील गॅलेक्सी अपार्टमेंट समोरून एक वयोवृद्ध व्यक्ती चालत जात होते. त्यावेळेला मागून एका स्कूटरवर दोन व्यक्ती बाजूला येऊन त्यांच्याकडे ॲड्रेस विचारण्याच्या बहाण्याने त्यांच्या गळ्यातील चेन स्नॅचिंग करून त्यांना धक्काबुक्की करून ते निघून गेले. त्यानंतर त्याच दिवशी असा सेम प्रकार माणिकपूर पोलीस स्टेशन हद्दीत देखील घडला. ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन DCP पौर्णिमा चौगुले मॅडम ह्यांनी दोन्ही ठिकाणची तपास टीम बनवून ह्या गुन्ह्याचा तपास चालू केला. जवळपास 200 ते 250 CCTV फुटेजचं संपूर्ण बघितल्यानंतर त्यांना माहीत पडलं की हे आरोपी सराईत आरोपी आहेत. हे आरोपी गुजरात, राजस्थान ह्या ठिकाणी कित्येक वर्षापासून गुन्ह्याची अलग अलग गुन्हे, जसे की ATMमधून पैसे काढून जाणाऱ्या व्यक्तीला धक्काबुक्की करून पैसे घेणे किंवा रस्त्यावरून चालत जाणाऱ्या व्यक्तींची चेन स्नॅचिंग करणे, अशा गुन्ह्यात त्यांच्यावरती भरपूर गुन्हे राजस्थान आणि गुजरातमध्ये आहेत. ह्या आरोपीपैकी दोन आरोपींना पकडण्यात माणिकपूर पोलीस स्टेशन आणि वालीव पोलीस स्टेशन गुन्हे शाखेला यश आलेलं आहे. ह्या सर्व बातमीबद्दल आज वालीव पोलीस स्टेशनमध्ये पौर्णिमा चौगुले मॅडम ह्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आलेली आहे. ह्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मॅडम काय सांगत आहेत ते आपण आता ऐकूया.
28 नोव्हेंबर 2024 रोजी उर्मिला वापीवाला, वय वर्ष 70, त्यानंतर त्याच दिवशी प्रज्ञा वाडिया, कॅन्सर पेशंट आहेत त्या, वय वर्ष 55, अशा दोघी माणिकपूर वालीव याच्या बॉर्डरवर दोन इसम आले. पैकी एकानं पहिल्यांदा उर्मिला वापीवाला यांना पत्ता विचारला. पत्ता विचारून तो पुढे गेला आणि परत येऊन त्यांना चेन स्नॅचिंग केली. त्यानंतर काहीच मिनिटांमध्ये पुढे जाऊन प्रज्ञा वाडिया या महिलेची देखील चेन स्नॅचिंग 10 ग्रॅमची केली. उर्मिला वापीवाला यांची 7 ग्रॅमची होती आणि प्रज्ञा मॅडमची 10 ग्रॅमची चेन होती. तर चेन स्नॅचिंग करून ते पळून गेले होते. मग त्यावेळी माणिकपूरमध्ये देखील एक गुन्हा दाखल झाला आणि त्याचबरोबर वाळीव या पोलीस स्टेशनमध्ये देखील एक गुन्हा दाखल झाला चेन स्नॅचिंगचा. तात्काळ दोन्ही PIनी गुन्हा दाखल करून घेतला. तदनंतर आम्ही स्टडी केला आणि मिळालेल्या माहितीनुसार गुजरात या ठिकाणी टीम रवाना केल्या. प्रॉपर 100, जवळजवळ 150, 175 CCTVचं त्यांनी अनालिसिस केलं, डम डाटा अनालिसिस केलं आणि यशस्वीरित्या आरोपी पकडू शकले.
आरोपी आहेत, त्यांची नावं आणि बॅकग्राऊंड.
एकूण 4 आरोपी आहेत यामध्ये. कन्हैया सोळंकी वय वर्ष 45, जिग्नेश घासी वय 40 आणि त्यांना शेल्टर देणारा मोहम्मद शरीफ फरीद खान हा कामन या ठिकाणी पूर्वीपासून राहतो. आणि चौथा ज्यांना गाडी प्रोव्हाइड केली होती जीवतराम मीना वय वर्ष 40 हा राजस्थानचा आहे. तर हे करावत जिल्हा या ठिकाणी काही लोक आरोपी आहेत. त्याचबरोबर कुबेरनगर या ठिकाणी छारा गँग आहे की जी ह्या दोन्ही ठिकाणी बँकेच्या बाहेर जे लोक मनी विथड्रॉ करतात ते स्नॅच करण्याची त्यांची मोडस आहे. तर यांनी यावेळी त्यांचा रेकॉर्ड राजस्थान गुजरातमध्ये तयार झालेला आहे. तर त्याच्यापासून वाचण्यासाठी महाराष्ट्रामध्ये एंट्री केली होती आणि महाराष्ट्रात त्यांनी 28 तारखेला 2 घटना केल्या आणि कल्याण या ठिकाणी 29ला तिसरी घटना केली होती. तर वालीव पोलीस स्टेशनची डीबी टीम, त्याचबरोबर माणिक पोलीस स्टेशनची डीबी टीम, माझे दोन्ही ACP, सर्व सिनियर, दोन्ही सिनियर PI खूप मेहनत केली, खूप प्रयत्न केले आणि जी गँग महाराष्ट्रामध्ये ऍक्टिव्ह होणार होती त्याला वेळीच आम्ही अटकाव करू शकलो. 2 आरोपी अटकेत आहेत. 2 आरोपींसाठी आम्ही पुन्हा टीम रवाना करतोय.
मॅडम, हे कसे लोकांना फसवायचे?
ऍक्च्युली यायचं त्यांचं टार्गेट पहा महिलाच होत्या, तिन्ही ठिकाणी महिलाच आहेत. त्यात खास करून सिनियर सिटीजन, सकाळचे 11:30-12ला गडबड असते लोकांना, तरी ही वेळ निवडून त्यांची मोडस आहे बॅग स्नॅच करणं बँकेच्या बाहेर. पण यामध्ये यावेळी त्यांनी चेन स्नॅचिंग तेही महिला सिनियर सिटीजन यांना टार्गेट केलं होतं. तर त्यामुळं खूप गंभीर घटना होत्या आणि जर त्यांना यावेळी यश मिळालं असतं तर पुन्हा पुन्हा शेल्टर देणारा मोहम्मद शरीफ याचं स्वतःचं घर कामन या ठिकाणी आहे. भविष्यात देखील ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडू शकल्या असत्या, परंतु वालीव आणि माणिकपूर पोलीस स्टेशननी खूप मेहनतीनं हे आरोपी पकडून अशा घटनांना वेळीच अटकाव केलेला आहे आणि त्याचा रेकॉर्ड देखील महाराष्ट्रात तयार झालेला आहे.
मुद्देमाल काय जप्त?
मुद्देमाल आपण 2 चेन हस्तगत केलेले आहेत. कल्याणची चेन अजून हस्तगत केलेली नाही, अजून 2 आरोपी आपण अटक करतोय, त्याच्याकडून मिळून जाईल.
कॅश काय जप्त केली?
कॅश नाही.
दोन्ही आरोपीवर किती गुन्हे दाखल आहेत?
आरोपींवर कनुभाई सोळंकीवर अहमदाबाद गुजरातमध्ये बरेच गुन्हे दाखल आहेत, त्याचा रेकॉर्ड भरपूर मोठा आहे. त्याचबरोबर मोहम्मदवर सुरत गुजरातमध्ये एक आहे, बांद्रावर 399 एक आहे, तर आणि आमच्या इथं 3 दाखल झालेले आहेत.
मॅडम, यांची गँगमध्ये अजून कोणी आहे का?
सध्या 4च मेंबर, त्यांची मोडस 4 लोकांची होती. येताना 25 नोव्हेंबरला ते आले बाईकवरून गुजरातवरून. एक जण ट्रेन आला आणि मोहम्मद शरीफच्या घरी त्यांनी 2-3 दिवस शेल्टर घेतलं. तिथं त्यांचे प्लॅन ठरले आणि त्या प्लॅननुसार त्यांनी 28ला आपली मुवमेंट सुरू केली होती आणि 29ला त्यांनी ठाण्यामध्ये केली होती. म्हणजे त्यांनी ऍक्टिव्हिटी आपल्या इथं राहून सुरू केल्या होत्या. त्यांना हा विश्वास होता की महाराष्ट्रामध्ये आपला रेकॉर्ड नाही आहे, तेव्हा आपण लवकर सापडणार नाही, सापडून वस्तू घेऊन परत गुजरातला पळून जाणं हे त्यांचं टार्गेट होतं. परंतु दोन्ही पोलीस डीबी टीमने अत्यंत मेहनतीनं त्यांचा हा जो पुढचं कारस्थान ते थांबवलेलं आहे. लोकांना मी हेच आव्हान करेन की व्यक्ती पत्ता सध्या GPS गुगलद्वारे सगळ्यांना सगळे पत्ते समजतात. एखादा माणूस अज्ञात मोटरसायकलवरून पत्ता विचारला येतो, त्याच्याविषयी मला संशय यायला पाहिजे, त्याच्या ऍक्टिव्हिटीबद्दल संशय यायला पाहिजे आणि आपल्या मौल्यवान वस्तूकडे वेळीच ध्यान देणं गरजेचं आहे.
चारही आरोपी.
दोन आरोपी अटकेत आहेत, दोनसाठी निष्पन्न आहेत, आम्ही टीम रवाना करतोय. पीसी आजपर्यंत आहे, आज पुन्हा प्रोड्यूस करतोय. दुसऱ्या गुन्ह्यामध्ये आम्ही वर्क करू. अरेस्ट त्यांना 5 तारखेला तिथं रिमांड, ट्रान्झिट रिमांड घेतला होता. त्यानंतर आता त्यांना इथे पीसी घेतलेली आहे. माणिकपूरच्या गुन्ह्यात आम्ही वर्क करून घेतोय.